नाराज मुनगंटीवारांची मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमाला दांडी होती. फडणवीसांच्या कार्यक्रमाला विरोधक उपस्थित, मात्र स्वकीयांच्या अनुपस्थितीची चर्चा चांगलीच रंगली. माजी मुख्यमंत्री दिवंगत मारोतराव कन्नमवार यांच्या शतकोत्तर रौप्य महोत्सवी सोहळ्याचे मुख्य अतिथी मुख्यमंत्री Devendra Fadnavis होते. कार्यक्रम चंद्रपूरमध्ये असल्यानं माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार यांची उपस्थिती अनिवार्य होती. मात्र या सोहळ्याला मुनगंटीवारांनी दांडी मारल्यानं त्यांच्या नाराजीची चर्चा रौप्य महोत्सवी सोहळ्यात लक्षवेधी ठरली. वैयक्तिक कारणांमुळे मुनगंटीवार या कार्यक्रमाला उपस्थित नसल्याचा खुलासा त्यांनी केलाय.
की पूर्वनियोजित कार्यक्रमात आपण कोणाला तरी महत्त्वाचा वेळ दिला असतो आणि अचानकपणे एखाद्या क्षणी मंत्री महोदयांची बैठक लागते आणि मग दुसऱ्या मंत्र्यांना त्या बैठकीमध्ये उपस्थित होताना अगोदर दिलेला जो वेळ आहे त्यातून येता येत नाही. पण यातून काही मतभेद आहे, काहीतरी एकमेकाविषयी कुरघोडी आहे असं म्हणणं योग्य होणार नाही. हां, हे खरं आहे की TV चॅनलला ज्या दिवशी बातम्या नसतात तेव्हा या बातम्या <laughs> मोठ्या प्रमाणावर येतात आणि आज मी हे अनुभवतो स्वतः आहे.
मुनगंटीवार नाराज का? सुधीर मुनगंटीवार यांना 2024 लोकसभा निवडणुकीची उमेदवारी दिली होती, मात्र त्यांना लोकसभेला विजय मिळवता आला नाही. मुनगंटीवार यांच्या पराभवामुळे पक्षाच्या वरिष्ठांची नाराजी होती. विधानसभेला विजय मिळवूनही मुनगंटीवारांना मंत्रिमंडळातून डच्चू मिळाला. महायुतीच्या मंत्रिमंडळात ज्येष्ठांऐवजी नवोदितांना संधी देण्याचा पक्षाचा प्रयत्न आहे. मंत्रिमंडळात वर्णी न लागणं मुनगंटीवारांच्या जिव्हारी लागलं. ऐनवेळी यादीतून नाव गायब झाल्याचा मुनगंटीवारांनी दावा केलाय. हिवाळी अधिवेशनात मुनगंटीवारांची उघडपणे नाराजी दिसून आली. आता वैयक्तिक कारण देत मुख्यमंत्र्यांच्याच कार्यक्रमाला त्यांनी दांडी मारली. कार्यक्रम पत्रिकेत सर्वात शेवटी नाव असल्यानं नाराज असल्याची चर्चा जोर धरू लागली आहे. चंद्रपुरातील कार्यक्रम टाळून मुनगंटीवार यांचा मुंबईत मुक्काम आहे. मुनगंटीवारांच्या अनुपस्थितीवर मुख्यमंत्री फडणवीस यांनी जोरदार फटकेबाजी केली. तसेच त्यांनी पक्षाचा नेता म्हणून त्यांच्या अनुपस्थितीचं कारण फडणवीस यांनी सांगितलंय.
तर काय म्हणाले मुख्यमंत्री? चंद्रपूर हा वाघ आणि वारांचा जिल्हा आहे. मुनगंटीवार आमचे नेते, आम्ही प्रत्येक वारांचा सन्मान करतो, कारण आम्ही हेडगेवारांचे अनुयायी आहोत.
सुधीर भाऊंनी मला स्वतः फोन केला होता. त्यांनी सांगितलं की माझं काही वैयक्तिक काम आहे, त्याच्यामुळे मी येऊ शकत नाहीये चंद्रपूरमध्ये. त्यांची इच्छा होती, ते म्हणाले तुम्ही पहिल्यांदा येतात त्यामुळे माझी इच्छा आहे, पण माझं वैयक्तिक त्यांनी सांगितले काय अडचण आहे, त्यामुळे कुठेही नाराजीचा विषय नाहीये. प्रत्येक वेळी प्रत्येक जण हजर राहू शकतो असं नाही, त्यामुळे त्यांची काही वैयक्तिक कारणं होती त्यामुळे आज नाही येत.
महायुतीचं सरकार स्थापन झाल्यावर तीनही पक्षात नाराजी नाट्य रंगलं. काहींनी उघडपणे नाराजी उघड केली तर काहींनी खासगीत नाराजीचा सूर लावला. मुनगंटीवार हे पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री आहेत. ज्यांच्यावर ज्या ज्या जबाबदारी पक्षानं दिल्या त्यांना मुनगंटीवार यांनी न्याय देण्याचा प्रयत्न केल्याचा दावा स्वतः मुनगंटीवार यांनी केलाय. आता पक्ष त्यांना जबाबदारी देणार की त्यांच्या अशा नाराजी नाट्याकडे दुर्लक्ष करणार याची पक्षातच चर्चा आहे. Bureau report, Jai Maharashtra.